लाटांना, वादळांना, कुठल्या विरोधाला घाबरलं नाही. तुम्ही आणि मी देखील आमच्या जीवनामध्ये अशाच रीतीने किती वादळ येतील आणि किती वादळ जातील, किती विरोध होईल आणि किती समस्या येतील, कोणी काय म्हणेल, कोणी काय बोलेल, कसली परिस्थिती येईल, कसली परिस्थिती आहे, परंतु माझ्या प्रभूमध्ये मी अत्यंत स्थिर स्थावर आहे. मी भिस्त ठेवून मी स्वस्थ राहिलेलो आहे. हालेलुया. आपण वाचलं 62वा स्तोत्र, मी भिस्त ठेवून कसा राहिलेलो आहे? स्वस्थ राहिलेलो आहे. हा स्वभाव तुमच्या माझ्यामध्ये आम्ही रोपणं अत्यंत गरजेचं आहे माझ्याकडे. बोला हालेलुया. यहोशवा जो होता माझ्याकडे, त्याच्याविषयी भरपूर गोष्टी आहेत, पण आज तो आपला टॉपिक नाही. मासा कसं कसं चालतो माहित तुम्हाला? मासाचं तुम्ही नदी किंवा ओढा किंवा कुठे बघा, मासा प्रवाहाच्या दिशेने कधी धावत नाही. अपोजिट डायरेक्शनला तो पळतो. माझ्या जग कसं चाललंय, या जगात यहोशू चाललेला नव्हता. जगात काय चाललंय? जगात सगळे काय रंगेलपणा आहे, फॅशन आहे, पाप आहे, वासना आहे, डीजे आहे, जगात सगळं चाललंय. मग त्या जगातल्या प्रवाहात अनेक विश्वासी लोक चाललेले आहेत. कसं सक्सेस जीवन होणार? कसं देवाला प्रसन्न करणार? जगातल्या प्रवाहाच्या अपोजिट चालायचंय. जर तुम्ही तरुण लेकरं आहात, माझ्या बहिणी भाऊ, जगामध्ये तुम्हाला फार काही गोष्टी खुणावतील, जगामध्ये तुम्हाला फार काय अट्रॅक्ट करेल, झगमगाट आहे, अनेक प्रकारच्या गोष्टी तुम्हाला अट्रॅक्ट करतील, असं मनमोहक दिसेल की असं वाटेल की जाऊन गळ्यातच पडायला पाहिजे. पण इथे तुम्हाला काय करायचंय? अपोजिट डायरेक्शन, म्हणजे विरुद्ध दिशेला. जग म्हणतं पाप कर, आपण पापच करत नाही. हालेलुया. जग म्हणतं वाईट गोष्टी कर, आपण काय करतच नाही. विरुद्ध दिशेला माशाचा स्वभाव.